श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर पंधरा. पूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च. या श्लोकाचा अर्थ पाहूया. पूतात्मा, जे तत्व अत्यंत शुभ स्वरूपात आहे असा अथवा जो मायेच्या अशुद्धतेने यत्किंचितही गढूळलेला नाही असा पूतात्मा म्हणजे श्री विष्णू. परमात्मा हा वासनांच्या पलीकडे असतो. त्यामुळे मायेचा परिणाम म्हणजे बुद्धीची विचारग्रस्तता, मनाचे भावविवश होणे किंवा शरीर विषयाधीन होणे हे त्याच्या ठिकाणी संभवतच नाही. तो सदैव निष्कलंकच असतो. म्हणूनच त्याला पूतात्मा म्हणजे शुद्ध पवित्र आत्मा म्हटले आहे. परमात्मा सर्वश्रेष्ठ आत्मतत्व, जे तत्व प्रकृतीच्या सर्व बंधनाच्या व अपूर्णतेच्या पलीकडे आहे, म्हणजेच परात्पर सत्य आहे ते. आत्मा हा प्रकृतीहून भिन्न आहे. त्याच्याच साक्षीने म्हणजे अस्तित्वाने प्रकृतीचे हे आवरण त्याच्याच पासून शक्ती मिळवून सर्व काल नियमितपणे आपली क्रीडा करीत असते. सर्व वैदिक वाङ्मयात व उपनिषदांत हे सत्य एकमुखाने वरचेवर उद्घोषित केले आहे. जो कार्यकारण भावातीत आहे, मायातीत आहे, तोच परमात्मा होय. विष्णू पुराणांमध्ये ह्या परमात्माची स्तुती श्री महाविष्णू या नावाने केली आहे. मुक्तानाम परमगतीही, मुक्त अवस्थेत गेलेल्या सर्वांचे जे उच्चतम असे ध्येय असते तो. मनुष्यांना अनुभवास येणारी बंधने व मर्यादा ही प्रकृतीचीच बंधने असतात. तिच्या आवरणाचे परिणाम असतात. अज्ञानाने मोहवश होऊन आपण त्यांच्याशी तादात्म्य पावतो व ती खरी मानतो. त्यामुळेच अपूर्णतेचे दुःख आपणास सहन करावे लागते. ह्या गुलामगिरीतून आपली मुक्तता करून घेणे म्हणजेच आत्मज्ञान करून घेणे. म्हणूनच सत्याची व्याख्या मुक्त झालेल्यांचे परमध्येय अशी केली आहे.
जे ध्येय गाठावयाचे त्यालाच संस्कृतमध्ये गती असा शब्द आहे. परमगती म्हणजे जेथून पुन्हा परत येणे संभवत नाही, जेथे पोहोचले असता मनुष्यास परत यावे लागत नाही, ते भगवंतांचे परमधाम आहे. अव्यय. व्यय म्हणजे नाश, बदल झाल्याखेरीज नाश संभवत नाही, अर्थात जो विनाशरहित म्हणजे अव्यय आहे, त्याचे मध्ये बदल होत नाही. विनाशरहित परमात्मा अर्थातच परिणामरहित आहे. परिणाम अगर परिवर्तन म्हणजे एका स्थितीचे मरण व दुसऱ्या स्थितीचे जन्म होय. सच्चिदानंद स्वरूप ब्रह्म हे अनादी व अव्यय आहे व त्याखेरीज इतर सर्व सजीव निर्जीव जगत हे परिवर्तनाच्या विनाशाच्या तडाख्यात सापडते. परंतु ज्याच्या आधाराने हे सर्व बदल घडतात तो ब्रह्मतत्व मात्र अव्यय आहे. पुरुष. जो पूरनगरीमध्ये राहतो तो पुरुष. ऋषींनी ह्या ठिकाणी शरीराला एका भव्य दुर्ग अगर नगराची उपमा दिली आहे व त्याला नऊ द्वारे आहेत असे म्हटले आहे व या पुरामध्ये राहून जो त्याच्यावर राज्य करतो तो पुरुष. ह्या शब्दाचा आणखी दोन तऱ्हेने अर्थ घेता येईल व त्यावरून आपल्याला आत्मस्वरूपाचा जास्त सूक्ष्म अर्थ समजून येईल. एक म्हणजे जो सर्व प्राणीमात्रांच्या पूर्वी होता तो, आणि दुसरा म्हणजे जो सर्व अस्तित्व पूर्णतेला नेतो तो. ज्याच्या वाचून जगताचे अस्तित्व संभवतच नाही तो परमात्मा. हा परमात्मा सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी जीव ह्या स्वरूपात राहतो. त्याच्यामुळेच प्राणीमात्रांच्या शारीरिक, मानसिक व बौद्धिक क्रिया घडत असतात. ह्या क्रियांमध्ये तो ग्रस्त होत नाही, तर साक्षी रूपाने सर्व क्रिया पाहत असतो. साक्षी. साक्षी म्हणजे घडणाऱ्या घटनांचे जो व्यक्तिगत हितसंबंध अगर मानसिक गुंतवणूक न ठेवता निरीक्षण करतो तो. प्रत्येकाचे हृदयातील ज्ञानवान आत्मा म्हणजेच तो परमात्मा होय. ह्या आत्म्यामुळेच सर्व गोष्टींचे ज्ञान होते, तरी तो केवळ साक्षी आहे, कारण त्याचे मध्ये कोणतेही बदल संभवत नाही. हा परमात्मा विष्णू सर्व विश्व प्रकाशित करतो, परंतु त्यामध्ये स्वतः ग्रस्त होत नाही. थोडक्यात साक्षी म्हणजे प्रत्यक्ष पाहणारा. क्षेत्रज्ञ.
ज्याला शरीर व शरीरात घडणाऱ्या घटनांचे ज्ञान असते तो शरीर क्षेत्राचा ज्ञाता म्हणजे क्षेत्रज्ञ होय. ब्रह्मपुराणात असा उल्लेख आहे की सर्व शरीरे ही क्षेत्र आहेत व त्या सर्वांस आत्मा अत्यंत सहजतेने प्रयत्नावाचून प्रकाशित करतो, म्हणून तो क्षेत्रज्ञ आहे. अक्षर. शांत वस्तू दिक्कालाच्या बंधनाने सीमितच असतात, परंतु अनंत हे बंधनातीत आहेत, म्हणूनच अक्षर आहे. ते अविनाशी असल्यामुळे प्रकृतीच्या विनाशकारी नियमांच्या अगर मनुष्यकृत संहाराच्या तडाख्यात सापडत नाही. ते संहारक शस्त्रांनी छेदले जात नाहीत. अग्नी त्यास जाळू शकत नाही. जलाने ते भिजवता येत नाही व पवनाने त्याचे शोषण होत नाही. ते ब्रह्म अक्षर आहे. या ठिकाणी या श्लोकामध्ये एव हा शब्द आला आहे व त्याचा अर्थ क्षेत्रज्ञ हाच अक्षर आहे असा होतो. क्षेत्राचा ज्ञाता व क्षेत्र यात फरक नाही. रामकृष्ण हरी.